अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस झालेला नवोदयच्या पेपरच्या प्रश्नांची उत्तरे. बघा, बुद्धिमत्ताचे चाळीस प्रश्न. गटात न बसणारे पद ओळखा. याच्यामध्ये बघा कशा पद्धतीनं आडव्या रेषा आहेत, याच्यामध्ये पण आहेत, परंतु या शिरोबिंदूतून आलेले आहेत, हे बाकीच्यामध्ये नाहीत, म्हणून याचा पर्याय क्रमांक सी. दोन नंबरचा प्रश्न बघा, हे दोन टिंब बघा, एवढ्यावरून सुद्धा आपण उत्तर काढू शकतो. हे सरळ आहेत, एका समोरासमोर आहेत, पण हे तिरकस आहेत, क्रॉस आहेत, म्हणून ए. बघा, या प्रश्नपत्रिकेचा संच डी आहे, परंतु या पानावरचा तुमचा प्रश्न कोणता आहे हे बघून तुम्ही उत्तराला टिकमार्क करू शकता. तिसरा प्रश्न बघा, एक एकच आकृती आहे, परंतु इथं दोन आकृत्या याच्यामध्ये दोन भाग आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी बघा चौथा प्रश्न, हे जे गोल केलेले ते उत्तर आहेत बरं का. बघा, बाण आणि पाठीमागं आडवी रेषा आहे बी सी डीमध्ये, परंतु ए मध्ये नाही, आडवी रेष नाही. याच्यामध्ये आता बघा आपल्याला तंतोतंत आकृती निवडायची. बघा, सेम टू सेम सगळे भाग सारखे असले पाहिजे. दोन नंबर पर्यायामध्ये दिसतात. सहा नंबरचा प्रश्न बघा डीमध्ये दिसते. सात नंबरचा बघा बीमध्ये दिसतो. आठ नंबरचा पहा, आठ नंबरच्या काळजीपूर्वक बघा जरा, म्हणजे हे चिन्ह अशीच आहेत का बघा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बी नंबर. पुढचा प्रश्न आहे अपूर्ण आकृती पूर्ण करा. बघा, असा राहिलेला एका जो चार भाग असतात त्यातला एक भाग आपण काढून घ्यायचा. ह्या पेन्सिलने इथं काढलेला आहे, बीमध्ये दिसेल. या ठिकाणचा भाग जो आहे तो डीमध्ये दिसेल. अकरा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला डीमध्ये पाहायला मिळेल. खालचा भाग काढायचा होता, बरी बरीच मुलं वरचा भाग काढत बसले, लक्षात घ्या. पुन्हा बारा नंबरला बघा तुम्हाला हा भाग डीमध्ये दिसेल. पुढचा प्रश्न बघा तेरा नंबरचा, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल. हे स्टार चिन्ह खाली आलेलं आहे आणि गुणुले पुढे सरकलेलं आहे आणि गुणुलेच्या मागं ही चिन्ह गेलेली आहेत, लक्षात ठेवा. सगळीकडे असं झालंय. मग इथं पण आपण हे बरोबर चिन्ह खाली, टिंब इथं, स्टार त्याच्या मागं, गुणुले त्याच्या मागं, बरोबर चिन्ह खाली येणार. मग या ठिकाणी इथं काढून दाखवलेली आकृती हे डी मध्ये दिसेल. या ठिकाणी बघा हा प्रश्नच बऱ्याच विद्यार्थ्यांना जमलेला आहे, याच्या जमलेला नाही. एकच बरं का ना, तर सगळे प्रश्न सोपे आहेत. पाच रेषा आहेत याच्यामध्ये, एक दोन तीन चार आणि पाच, याच्यात चार, याच्यात तीन, उत्तरात दोन असल्या पाहिजे बीमध्ये. हा बघा मधल्या रेषा कमी होत गेले, मग इथं शेवटला एक आहे, उत्तरात एक पण नसली नाही पाहिजे, अशा दोन आकृत्या येत्या. मग सीच का निवडायची? बघा हे घड्याळाच्या उलट दिशेने फिरलेलं आहे, इकडे यायला पाहिजे. म्हणजे इथं आलं म्हणलं की पुढच्या आकृतीत इथं येणार सीमध्ये. पुढचा प्रश्न आहे, हे चिन्ह कशी फिरलेत बघा. हे अधिक एक घरानं पुढे सरकले, आले का लक्षात ठेवा, अधिक इथं आलेलं आहे, अधिकच्या मागची चिन्ह लगेच फिरत फिरत गेलेले आहेत, लगेच प्रत्येक चिन्ह एक घरानं पुढे सरकलेलं आहे. मग हे भागिले हिथं, वजा हिथं, अधिक हिथं, गोल हिथं, असा पर्याय क्रमांक तुम्हाला सीमध्ये पाहायला मिळेल. पुढचा प्रश्न बघा, सहसंबंध आहे. बघा हे घड्याळाच्या उलट दिशेने फिरले, हा भरीव गोल रिकामा झालेला आहे आणि एकच अशा प्रकारची आकृती राहिलेली आहे. इथं पण तसंच घड्याळाच्या उलट दिशेने हे आपल्याला फिरवलं की वर तोंड होईल, हे एक आकृती कमी होईल आणि रिकामा गोल होईल, ते बी मध्ये दिसेल. पुढच्या प्रश्नामध्ये बघा, म्हणजे सतराला बी येईल. अठरा नंबर बघा, चौकोन त्याच्यात गोल त्रिकोण, तसंच इथं गोल त्रिकोण चौकोन बी मध्ये दिसेल. या ठिकाणी बघा वळवलेला आहे, विरुद्ध दिशेने वळ वळवलेला आहे. ई जर वळवली तर तुम्हाला सी मध्ये दिसेल. एकोणीस नंबरला सी. वीस नंबरचा बघा, हा भाग इकडे गेलेला आहे, हा भाग इकडे आलेला आहे पुढच्या आकृतीमध्ये. खाली पण तसं झालेलं आहे. मग हा भाग इकडं, हा भाग इकडं, हा भाग इकडं, हा भाग इकडं आणा, तो तुम्हाला सी मध्ये दिसेल. अशा प्रकारे आकृत्यांचा सहसंबंधाचे प्रश्न आहेत. मग अपूर्ण आकृती पूर्ण करायची आहे तुम्हाला या ठिकाणी. आकृती पूर्ण करा. हा त्रिकोण आहे, अशी रेष ओढली की हा समोरचा भाग झाकून घ्यायचा. बघा तुम्हाला सेम सी मध्ये आकृती दिसेल, म्हणजे एकवीसला सी. बघा वर चौकोन पूर्ण केला आहे, हा जर सगळा झाकून घेतला आपण तर तुम्हाला डी मध्ये दिसेल वरचा भाग, बावीसला डी. तेवीस नंबरचा हा जर भाग तुम्ही झाकून घेतला इकडला तर तुम्हाला हा भाग बघा सी मध्ये क्लिअर दिसतोय. पुन्हा या आकृतीमध्ये वरचा भाग झाकून घ्या, चोवीस नंबरला ए मध्ये दिसेल तुम्हाला. लक्षात, अशा प्रकारे आपण आकृती पूर्ण करायची आहे. बघा आरशातली प्रतिमा आहे बघा, डाव उजवीकड उजव उजवी उजवं डावीकड तुम्हाला डी मध्ये दिसेल पंचवीसला, सव्वीस नंबरचं सी मध्ये दिसेल, सत्तावीस नंबरचं ए मध्ये प्रतिमा दिसेल आणि अठ्ठावीस नंबरचा सी मध्ये दिसेल. लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे आपल्याला कागदाची घडी घालून, अतिशय सोपे प्रश्न आहेत. बघा ही लास्टची घडी आहे, डी दिसेल, तीस नंबरला बी दिसेल, एकतीस नंबरला हा प्रश्न बऱ्याच जणांना चकवा दिला, लक्षात घ्या. अतिशय सोपा त्रिकोण तयार करायचा, एवढा भाग कापायचा, आलं लक्षात, तुम्हाला सी उत्तर येईल. बऱ्याच जणांनी डी लिहिले, लक्षात घ्यायचं, सी येते हा. बत्तीस, बत्तीस नंबरला ए येईल. पुढचा बघा अवकाश कल्पना आकृत्या या कुठं याच्यापासून कोणत्या आकृती बनलेली आहे बघा. बी मध्ये सगळे भाग दिसतील तेहतीसला, चौतीसला डी मध्ये दिसतील, पस्तीसला ए मध्ये दिसतील, छत्तीसला सी मध्ये दिसतील.
या ठिकाणी लपलेली आकृती, अतिशय सिंपल प्रश्न आकृती काढलेल्या स्पष्टीकरणामध्ये सदोतीसला सी, अडोतीसला सी, एकोणचाळीसला ए, चाळीसला सी. मग अशा प्रकारे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला झालेल्या प्रश्नपत्रिकेतल्या बुद्धिमत्तेतल्या प्रश्नांची उत्तरं अशा प्रकारे आहेत. तुम्ही तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कोणता संच आहे, तो प्रश्न कुठे आहे बघून तुम्ही चेक करू शकता.